लहुजी शक्ती सेनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी नागपूर ते मुंबई अशा महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीची सुरुवात तेरा फेब्रुवारीपासून नागपूर येथून झाली असून दिनांक वीस फेब्रुवारी रोजी ही रॅली श्रीगोंद्यातील कोळगावमध्ये दाखल झाली होती. या रॅलीचे स्वागत कोळगावच्या सरपंच वर्षा काळे, राजू काळे, शिरसाट मेजर, हेमंत नलगे मित्रपरिवार तसेच ग्रामस्थांनी केलंय. यावेळी गावातून ही रॅली बस स्थानकाजवळ आली. तेथे सर्व ग्रामस्थांना या रॅलीची माहिती देण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतनी या रॅलीला पाठिंबा दिलाय.
यांचे कार्य आतुर उत्कृष्टपणे चाललेलं आहे, म्हणून आमच्या समाजातर्फे व ग्रामस्थ कोळगाव ग्रामस्थातर्फे शुभेच्छा देतो यांच्या पुढील वाटचालीला.
शक्ती सेनेचा आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
त्यांच्या हातून लहुजी वस्ताद यांच्या प्रतिमेस हार घालून पूजन होत आहे.
दादासाहेब निरफळ हे वस्तादांचा सत्कार करीत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
की या गावामध्ये आणि ती तुम्ही जी यात्रा काढली आणि त्या तुमची जी लहुजी सेना असेल त्यांना.
यावेळी लहुजी शक्ती सेनेच्या अध्यक्षांनी सर्वांचे आभार मानलेत. त्यानंतर ही रॅली पुढे मार्गस्थ झाली.
रॅलीचा जवळजवळ आज आठवा दिवस आणि जवळजवळ तेराव्या जिल्ह्यामध्ये ही रॅली आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या बत्तीस जिल्ह्यातनं जाणारी साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास करणारी ही आरक्षण क्रांती रॅली लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सरसेनापती लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये निघालेली आहे. अखंड या महाराष्ट्रातील मातंग समाजाचे प्रश्न गेले अनेक दिवस प्रलंबित आहेत. सातत्यानं लहुजी शक्ती सेनेने आजवर अनेक वेगवेगळी आंदोलनं करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम या प्रश्नाकडे केलेलं आहे. मात्र दुर्दैवानं आजपर्यंत शासनानं सकारात्मक या प्रश्नाकडे वाटचाल करण्यासाठी जी निर्णायक धोरणात्मक भूमिका घ्यायला पाहिजे होती ती अपेक्षित भूमिका या ठिकाणी आजपर्यंत झालेली नाही. आणि म्हणून नाईलाजानं माननीय कसबे साहेबांनी तेरा तारखेला ही आरक्षण क्रांती मोटरसायकल रॅली सुरू केली आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला या महाराष्ट्राच्या विधान भवनावर या महाराष्ट्रातला तमाम हा मातंग समाज, या महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला समाज, लहू सैनिक, लहू भक्त रस्त्यावर उतरणार आहे आणि राज्यकर्त्यांना सांगणार आहे की जे संविधानिक आरक्षण आहे, राज्यघटनेनं दिलेलं जे आरक्षण आहे, मातंग समाजाला आणि उपेक्षित समाज घटकांना राज्यघटनेने दिलेलं आरक्षण ते लोकसंख्येच्या प्रमाणात मला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जनक क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांचा पुतळा संसदेसमोर बसला पाहिजे, विधान भवनासमोर बसला पाहिजे. क्रांतिपिता गुरुवर्य वस्ताद लहुजी साळवे यांचं उचित स्मारक झालं पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी योगदान दिलेलं आहे अशा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न किताब देऊन या ठिकाणी सन्मानित केलं गेलं पाहिजे. या महाराष्ट्रातल्या सर्वच विद्यापीठांना वेगवेगळ्या महापुरुषांची, संतांची नावं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या मुंबई संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या माध्यमातून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं योगदान महत्त्वाचं आहे, ते मुंबई विद्यापीठाला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेचं नाव देण्यात यावं आणि त्याचं स्मारक होण्या स्मारक झालं पाहिजे. लोकसंख्येच्या प्रमाणात आजपर्यंत साठ पासून ते आजपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारनं अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात बजेटची तरतूद केलेली नाही. तो अनुशेष आणि आत्ताच्या लोकसंख्येच्या प्रमाणात योजना आणि निधी उपलब्ध झाला पाहिजे, योजनेची वर्गवारी या ठिकाणी झाली पाहिजे. त्याचबरोबर इतर महामंडळासारखंच अण्णाभाऊ साठे महामंडळाचा प्रश्न निकाली लागला पाहिजे, त्या महामंडळाचं बजेट या ठिकाणी वाढवलं पाहिजे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने मातंग समाजावर जे वेगवेगळे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्याच्या संदर्भात माननीय कसबे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदेशाने महाराष्ट्रातला तमाम लहुजी लहू सैनिक रस्त्यावर उतरलेला आहे, त्याचे सुद्धा दखल या ठिकाणी घेतल्या गेली पाहिजे. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो आहे.
अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी ही रॅली मुंबई येथे आझाद मैदानावर पोहोचणार असून आपल्या मागण्या मांडणार आहे. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.